ॐ नमो श्रीयाद्या वेदा प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
सर्वांना नमस्कार. काल बाबा मुक्तानंदांनी आपणाला प्रकरण चारमध्ये अत्यंत गहन गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि ते प्रकरण चौथं आहे की परम अवधूत अवस्था. परम अवधूत अवस्था हे प्रकरण आपण काल पाहिलं की जे प्रकरण क्रमांक त्याचा चार आहे. ह्या प्रकरणामध्ये बाबा मुक्तानंदांनी आपणाला अवधूत अवस्था म्हणजे काय आहे तर त्या संदर्भात पूर्णतः सविस्तर वर्णन केलेलं आहे. आणि भगवान नित्यानंद त्यांच गुरुदेव कसे अवधूत अवस्थेमध्ये होते आणि कायम त्याच अवस्थेमध्ये ते रममाण होते हे आपणाला विस्ताराने सांगितलेलं आहे. अवधूत अवस्थेमध्ये जे योगी असतात तर ते योगी ह्या जगाचा द्वेष करत नाहीत, तसेच ह्या जगामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांना आसक्ती आणि इच्छा नसते, अगदी आत्मसाक्षात्काराची सुद्धा इच्छा नसते. आणि ह्या जगामध्ये ते वावरत असूनही, राहत असूनही ह्या जगामध्ये जगाला ते जे दृश्य जग दिसतंय त्याला त्या स्वरूपात न पाहता हे दृश्य जगात ज्यातून निर्माण झालेलं आहे त्या आत्मस्वरूपामध्ये ह्या जगताला ते पाहत असतात. आणि त्यामुळे कारण ते स्वतः त्या आत्मस्थितीमध्ये कायम लीन असतात आणि त्यामुळे त्या दृष्टीनेच ते संपूर्ण जगताला पाहत असतात. त्यानंतर आपणाला सांगितलेलं आहे की आणि इथे तुकाराम महाराजांचा एक अभंग त्यांनी सांगितलेला आहे की तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की ह्या संतांचा विषयच नारायण झालेला असतो. म्हणजे जे आपण विषय आपण अनुभवतो ते विषय आपण आपल्या पंच ज्ञानेंद्रियांच्या द्वारे अनुभवत असतो. तर हे जे संत आहेत हे संत ह्या जगताकडे बघत असताना पूर्णतः आत्मस्वरूपात असतात आणि स्वतःच्या अंतरी सुद्धा ते स्वतःच्या ते आत्मस्थितीत स्थित असल्यामुळे ह्या जगताला ते त्याच रीतीने पाहत असतात आणि जिथे त्यांची दृष्टी जाईल ते सर्वथा त्यांना आत्मस्वरूप दिसत असतं. तसंच आपण जे विषय बाहेर शोधतो तर हे संत सदैव आत्मलीन अवस्थेत असल्यामुळे सर्व विषय त्यांना त्यांच्या अंतरीच अनुभवायला येतात आणि ते अत्यंत सर्वोच्च स्थितीमध्ये असलेले विषय त्यांना अनुभवायला येतात. आणि जसं त्यांच्याच अंतरी ते तुर्यावस्थेत असल्यामुळे आणि साधका साधना किंवा समाधी अवस्थेत ज्या वेळेला असतात तर त्यावेळेला त्यांना अनाहत नाद, अमृत स्त्राव, त्याचप्रमाणे स्पर्शाचा अनुभव, स संपूर्णतः प्रत्येक पेशी पेशीमधून त्या ऊर्जेचा प्रवाह प्रवाह चैतन्याचा अनुभव, त्याचप्रमाणे सुगंधाचा अनुभव, हे सर्व पंच ज्ञानेंद्रियांपासून जे विषय आपण बाहेरच्या बाहेरून आपण घेत असतो ते सर्व विषय त्यांना आपल्या अंतरी अनुभवायला येतात आणि ते अत्यंत उच्च कोटीचे असतात आणि अत्यंत आल्हाद देणारे असतात आणि मनाला शांत सुखाव करणारे असतात आणि सुखावणारे असतात. आणि त्यामुळे भगवान नित्यानंद हे त्यांच्याकडे येणाऱ्या साधकांना सांगायचे की प्रत्येक साधकाला कोणता कोणताही प्रश्न असेल तरी सुद्धा ते त्या साधकाला सांगायचे की तू तुझ्या अंतरी जा, तू तुझ्या अंतरी प्र प्रवेश कर आणि तुझ्या अंतरामध्ये तुला सर्व काही प्राप्त होईल, हे त्या साधकाला सांगायचे. एकच मिनिट. तर ते अंतरी अंतरामध्येच शोध घे आणि तुला तुला जे काही प्राप्त करायचंय ते तुझ्या अंतरीच तुला प्राप्त होणार आहे असं ते मार्गदर्शन करायचे. कारण ह्या संतांनी सर्व अनुभूती आतमध्ये घेतलेल्या आहेत. अगदी पंच विषय जे आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रसगंध, हे सर्व विषय जे आपण बाहेर शोधतो ते सुद्धा त्यांना अंतरी प्राप्त झालेले आहेत आणि ते सुद्धा सर्वोच्च प्राप्त झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्या भगवंताला प्रत्येक व्यक्ती बाहेर शोधत असतो तर तो भगवंत सुद्धा त्यांना अंतरी प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे त्यांना त्यांचा तो स्वानुभव आहे की आपल्याच अंतरी, आपल्या अंतरी असलेलं जे आत्मतत्व आहे, जो अंतरात्मा आहे, त्या अंतरात्म्याचं जर ध्यान केलं, तिथेपर्यंत जर आपण पोहोचलो तर आपणाला जे काही आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी आपल्याच अंतरी आपणाला प्राप्त होणार आहेत. म्हणून भगवान नित्यानंद प्रत्येक साधला साधकाला अंतरी जाण्यासाठी मार्गदर्शन करायचे. आणि आता इथे जर आपण पाहिलं की ह्या ह्यातून एक लक्षात येतं की जे विश्वामध्ये आहे ते सर्व अंतरामध्ये आहे. पिंडी ते ब्रह्मांडी, जे विश्वामध्ये आहे ते आपल्या पिंडामध्ये आहे आणि जे पिंडात आहे ते सर्व विश्वामध्ये आहे. ही एक हे विश्वाचं जगताचं सत्य आहे आणि त्यामुळे आपल्या संतांनी ते आपल्या अंतरी अनुभवलेलं आहे की जे काही प्राप्त करायचंय ते आपल्या अंतरी आहे. आता ह्यातून आपल्याला एक गोष्ट इथे प्रॅक्टिकली शिकण्यासारखी आहे किंवा आचरण करण्यासारखी आहे की आपल्या अंतरी आपण जर ध्यान केलं किंवा आपल्या अंतर्मुख झालो तर आपल्या अंतरामध्ये एवढं शक्ती आहे, एवढं काही आहे की आपण आपल्या शरीराला झालेले आजार, मनाला झालेले आजार, बुद्धीला झालेले काही विकार आणि आपल्या जो आपण ज्या भवसागरामध्ये आता अडकलेलो आहे म्हणजे तो जीवाचाच आजार म्हणू शकतो की, तर हे सर्व काही आपण दूर करू शकतो, एवढं सामर्थ्य आपल्या अंतरात्म्यामध्ये आहे. आता ह्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर एक कुठल्या देशातला गोष्ट आहे माहीत, म्हणजे आता ते आठवत नाहीये मला, परंतु एक एक अनुभव असा आहे की एक गुन्हेगार असतो आणि त्याला फाशीची शिक्षा देण्यात आलेली असते आणि दुसऱ्या दिवशी त्याला फाशी दे म्हणजे मृत्यूदंड ही शिक्षा होती आणि त्याला फाशी द्यायचं हे होतं की दुसऱ्या दिवशी. आणि मग त्यावेळेला असं ठरतं की आपण ह्या ह्याला असंही मृत्यूदंडच द्यायचा आहे, तर आपण ह्याला विषाचा म्हणजे सर्पविषाने ह्याला मृत्यू देऊया. तर फाशी देण्याच्या ऐवजी सर्पविषाचा प्रयोग करून त्याला मृत्यूची शिक्षा देऊया. आणि त्या कैद्याला तसं सांगतात की तुला दुसऱ्या दिवशी आम्ही फाशी न देता हे साप साप तुला डंस करेल आणि त्या विषाने तो ते विष तुझ्या अंतरी प्रविष्ट केलं जाईल सापाच्या दंशाने. तर हे त्याला सांगितलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी मग त्याच्या जसं फाशीसाठी डोळ्या डोक्यावरती जी टोपी घातली जाते त्याच प्रकारे ह्याचे सुद्धा डोळे बंद केले जातात आणि त्याला टाचण्या असतात, त्या टाचण्यांनी त्याला दुखावलं जातं किंवा इजा केली जाते. त्या टाचण्या टोचल्या जातात आणि त्या टाचण्या टोचल्यानंतर त्याचा मृत्यू होतो. म्हणजे सापाने सापाचा दंश न करता त्या केवळ टाचण्या टोचल्या जातात आणि तो मृत्युमुखी पडतो. आणि नंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं जातं तर त्याच्या रक्तामध्ये सापाचं विष उपस्थित असतं. तर ही घटना प्रत्यक्षात घडलेली आहे. ही घटना कुठलीही रंग रंगवलेली नाहीये, तर ही घटना प्रत्यक्षात घडलेली आहे आणि हे ब्लड सॅम्पल्समध्ये त्या सापाचं विष उपस्थित झालेलं आहे. तर ह्या घटनेतनं सिद्ध होतं की त्या कैद्याला आदल्याच दिवशी रात्री सांगितलेलं असतं की तुला तुला उद्या सर्पदंश केला करवला जाईल. तर हे त्याच्या मनाने त्याच्या मनाला माहीत असतं की आता मला सर्पदंश करवला जाणार आहे आणि त्यामुळे त्याला त्या टाचण्यांनी टोचलं जातं आणि त्याला असं वाटतं की सापाने दंश केलेला आहे आणि त्याच्या शरीरामध्ये तीच रसायनं निर्माण होतात की जे सापाच्या विषात असतात आणि त्याचा मृत्यू होतो. तर ह्या घटनेच्या आधारे आपल्याला स्पष्ट होतंय की जर आपल्या शरीरामध्ये विचार मनाची शक्ती एवढी आहे की त्या मनाच्या मनाने जे कल्पना केलेली आहे तर तो जो संकल्प आहे, त्याने जे चित्र रंगवलेलं आहे तर त्यानुसार त्याच्या शरीरामध्ये विषाचे रसायनं सुद्धा पाझरली गेली आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. तर यातून हे शिकण्यासारखं आहे की आपल्याला जर एखादा कुठलाही त्रास असेल, शरीराचा त्रास असेल किंवा मनाचा त्रास असेल, जिथे काही आपण म्हणतो काही एन्झाईम्स कमी पडतात, पचनशक्ती कमी असेल म्हणा किंवा एखादं एन्झाईम कमी असेल आणि त्याच्यासाठी आपण बाहेरनं गोळ्या घेत असू आणि आपल्या मग ते शरीरासाठी गोळ्या असो किंवा मनासाठी गोळ्या असो किंवा आता कुठल्याही कारणासाठी गोळ्या गोळ्या औषधं असो, शरीराला शरीराच्या स्वास्थ्यासाठी किंवा मनाच्या स्वास्थ्यासाठी असो, परंतु या त्या गोळ्या औषधांचं प्रमाण कमी होऊ शकतं जर आपण आपल्या अंतरात्म्याकडे गेलो आणि आपण अंतरी अशा पद्धतीने आपल्या शक्तीचा वापर केला तर त्यामध्ये सुद्धा परिणाम होऊ शकतो. तर हे हे उदाहरण आहे आणि हे एक स्थूल रूपाने सांगितलं कारण अनेक आपले जे संत आहेत ते संत जेव्हा त्यांच्याकडे येणाऱ्या साधकांना जे आजार व्हायचे तर ते आजार सुद्धा ते कशाच्या सहाय्याने बरे करायचे, तर ह्या चैतन्याच्या सहाय्यानेच ते बरे करायचे. जसं की आता एक अनुभव आपण भगवान नित्यानंदांचा ऐकला की जे आधीचा आपण करुणामय ज्योत भगवान नित्यानंद हे जे पुस्तक वाचलं तर त्यामध्ये एक अनुभव ऐकला की एक हृदयविकाराचा त्रास होता आणि ती व्यक्ती जाते की काय अशा अवस्थेत होती आणि त्या व्यक्तीला डॉक्टरांच्या परमिशन डॉक्टरांनी दिलेली नसताना सुद्धा त्यांना नित्या भगवान नित्यानंदांकडे गणेशपुरीला घेऊन गेले आणि तिथे बाबांनी त्यांना सांगितलं की तू उठून उभा उठून उभा राहा किंवा उठून बस. तर तो काही तसं करू शकला नाही, तर त्यांनी आधार दिला आणि तो उठून रा उठला आणि नंतर त्याला त्याला त्यांनी नदीमध्ये पोहून यायला सांगितलं आणि तो बरा झालेला आहे. आणि ही असे अनेक अनुभव ऐकले तर हे आपण प्रत्यक्षात वाचले तर हे अनुभव आपल्याला सांगतात की कोणत्याही प्रकारची कष्ट जरी असतील तरी ते बरं करण्याची क्षमता आपल्या अंतरी असते. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की आपण जे बाहेरून घेतो किंवा आपल्याला जर घ्यायला औषधांची ट्रीटमेंट घ्यायचीच आहे, पण त्याबरोबर आपण आपल्या विचारांमध्ये मनाच्या शक्तीचा पण मनाच्या शक्तीचा पण वापर करणं, विचारांची शक्ती, मनाची शक्ती ह्याचा पण वापर करणं आवश्यक आहे. तर आपलं स्वास्थ्य चांगल्या रीतीने होण्यासाठी आपल्याला हे ध्यान मदत करू शकतं. त्यानंतर आपल्याला बाबा मुक्तानंदांनी पुढे सांगितलेलं आहे की गुरुदेवांची सर्व व्यापकता कशी होती. तर गुरुदेव हे कायम नित्यानंद स्थिती म्हणजे नित्यानंद हे तत्व आहे, ही अवस्था आहे. आणि एक त्यांनी एक अनुभव सांगितला की फोटोग्राफर फोटो काढायला आला तेव्हा ते म्हणाले की ह्या जगाचा फोटो काढ, म्हणजे स्वतःचा स्वतःला ते जग असं म्हणत होते. कारण का की ते सदैव अंतरात्म्यात स्थित असायचे आणि हा अंतरात्माच परमात्मा आहे, अहम ब्रह्मास्मी ही अवस्था त्यांनी अनुभवली होती, त्या अवस्थेतच ते असायचे आणि ह्या आत्म्यामध्ये संपूर्ण विश्व सामावलेलं आहे ही त्यांची अवस्था होती. आणि ते सदैव नित्य आनंद अवस्थेमध्ये असायचे, सच्चिदानंदमय अवस्थेत असायचे आणि त्यामुळे ते स्वतःला जग असं म्हणत होते, कारण ती त्यांची अनुभूती होती, ते प्रत्यक्ष सत्य त्यांच्यासाठी होतं. आणि त्यामुळे त्यांनी ते तसं सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी मी आहे आणि तस आणि ती अवस्था आहे की त्यांनी ती गाठली होती, नित्यानंद अवस्था, भगवत स्वरूप अवस्था त्यांनी ती गाठली होती. आणि ती का गाठली होती तर ह्याचं उत्तर आपल्याला शेवटच्या परिच्छेदात ते देत आहेत की त्यांनी ते द्वंद्वातीत झाले होते, म्हणजे कुठल्या त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं द्वंद्व नव्हतं. द्वंद्व म्हणजे दोन गोष्टी की आपण एखादी गोष्ट म्हणतो की हे चूक आहे, बरोबर आहे, पाप आहे, पुण्य आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, ज्ञानी अज्ञानी आहे, तर ही द्वंद्व आहेत. ह्या द्वंद्वांच्या जोड्या त्यांच्या दृष्टीमध्ये नव्हत्या, कारण ते सदैव सच्चिदानंद अवस्थेमध्ये असायचे, सदैव आत्मिक अवस्थेमध्ये असायचे आणि आत्म्याची अवस्था ही कायम ज्ञानस्वरूप, आनंद स्वरूप अशी आत्म्याची अवस्था असते आणि त्यामध्ये ते असायचे आणि त्यामुळे ते कोणत्याही द्वंद्वात अडकायचे नाही. म्हणजे आपण आधीच्या प्रकरणामध्ये पण पाहिलं की अगदी कोणी भक्तांनी एखादी संसारातली गोष्ट मागितली तरी सुद्धा ते त्याला त्यामध्ये मदत करायचे किंवा अध्यात्मातली मागितली तरी मदत करायचे. त्यांच्या दृष्टीने संसार आणि अध्यात्म ह्यामध्ये सुद्धा भेद नव्हता. तर त्यांची प्रत्येक ठिकाणी समदृष्टी होती आणि ती समदृष्टी असण्याचं कारणच हे आहे की ते सदैव सच्चिदानंदमय अवस्थेमध्ये स्थित असायचे. जी भगवंताची अवस्था आहे, परमात्म्याची अवस्था आहे, ते ते झाले होते आणि त्यामुळे ते सांग म्हणायचे की मी सर्वत्र आहे, मी सर्व व्यापक आहे. आणि त्यामुळे त्यांनी दिले की गुरुदेवांचं सर्व व्यापकत्व, म्हणून कोणताही भक्त कुठल्याही ठिकाणी असेल आणि त्याने त्यांची आठवण केली की ते तिथे उपस्थित असायचे आणि त्याला मदत करायचे. तर इथे शेवटी आपल्याला ते सांगतायत की ते कधीही गुणदोष पाहत नसल्यामुळे त्यांच्या दृष्टीने काहीही ग्राह्य वा त्याज्य नव्हते. श्री गुरुदेवांची अनासक्ती एवढी अद्भुत होती की बघत असूनही ते बघत नसल्यासारखे भासत, ऐकत असूनही ते ऐकत नसल्यासारखे भासत आणि बोलत असूनही ते बोलत नसल्याप्रमाणे वाटत. त्यांचे मन गुणविशेषांपासून मुक्त होते, म्हणूनच ते करताही नव्हते व भोगताही नव्हते, प्राप्त करता नव्हते किंवा दाताही नव्हते, सुखी नव्हते किंवा दुःखी नव्हते, इच्छायुक्त नव्हते किंवा निरीच्छही नव्हते. ते ना राजा होते ना रंक, ते जागेही नव्हते किंवा अथवा निद्रिस्तही नव्हते, सर्वज्ञ नव्हते किंवा अल्पज्ञही नव्हते. ते समस्त द्वैतांच्या पलीकडे होते. परम स्वतंत्रतेच्या स्थितीत ते अधिष्ठित होते. ते एक सिद्ध होते. आत्मप्रभेच्या तेजाने प्रकाशमान झालेले असे त्यांचे शुद्ध चैतन्यमय रूप होते. असे द्वंद्वाच्या पलीकडे होते ते आणि परमस्वतंत्रतेच्या स्थितीत ते अधिष्ठित होते. ते एक सिद्ध होते. आत्मप्रभे प्रभेच्या तेजाने प्रकाशमान झालेले असे त्यांचे शुद्ध चैतन्यमय रूप होते. तर ही जी भगवंताची अवस्था आहे की या भगवंताने संपूर्ण विश्व निर्माण केलं तरी सुद्धा भगवंताचं स्वतःचं त्याला हे विश्वातलं काहीही स्पर्श करू शकत नाही अशी त्याची अवस्था आहे. आणि आपण ज्ञानेश्वरीमध्ये पण अनु अभ्यास केलेला आहे की परमात्म तत्व कसं आहे तर अकर्ता अभोक्ता, म्हणजे भगवंताची चेतना सर्वत्र आहे परंतु भगवंत स्वतः काही करत नाही. तर त्याने निर्माण केलेली जी शक्ती आहे शिवशक्ती, तिलाच कुंडलिनी शक्ती म्हणतात, तिला चिती म्हणतात, चित शक्ती म्हणतात. तर त्या शक्तीतनं हे संपूर्ण विश्व निर्माण झालेलं आहे. परंतु आत्मतत्व हा हे कायम अकर्ता, ते स्वतः काही करत नाही तर त्याच्या चेतनेत सर्व होतं. अकर्ता अभोगता, ते स्वतः भोगत नाही तर मनबुद्धी चित्त अहंकार आणि हे देह हे भोगत असतं. आणि त्यानंतर अकर्ता अभोगता उदासीन ह्या अवस्थेमध्ये हे आत्मतत्व असतं. आणि तसंच ती अवस्था आपल्या संतांनी गाठलेली असते. आणि त्यामुळे ह्या विश्वामध्ये जसं सर्व काही निर्माण झालेलं आहे आणि ही प्रत्येक कृती ही भगवंताची आहे आणि ती सुंदर आहे. त्यामुळे परमेश्वराला जसं सर्व काही समान आहे त्याच पद्धतीने संतांना असं नसतं की हे टाकून दिलं पाहिजे किंवा हे ग्रहण केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टींना ते समदृष्टीने पाहत असतात आणि त्यामुळे हे द्वंद्वाच्या पलीकडे गेलेले असतात. आता आपण द्वंद्वात अडकलोय म्हणजे आपण हे केलंय की हे बरोबर आहे, हे चूक आहे, हे ग्रहण केलं पाहिजे, हे टाकून दिलं पाहिजे, हे आपण असे किंवा त्यामुळे आपण असे भेद केले त्यामुळे आपल्याला सुख दुःख हे होत असतं, आनंद किंवा दुःख हे होत असतं आणि आपण त्या भावनांच्या आंदोलनात खेळत असतो. तर या संतांना माहीत असतं की हे जे दिसत आहे हे सगळं बदलणारं आहे आणि हे सगळं विनाशी आहे आणि कायम बदलणारं आहे. तर ते त्यामध्ये अडकत नाही, ते समानतेने सर्व पाहतात आणि आत्मिक स्थितीमध्ये लीन असतात आणि त्यामुळेच ते अवधूत अवस्था ते प्राप्त साध्य करू शकतात. तर अशा रीतीने कालचं पूर्ण प्रकरण होतं आणि ह्यामध्ये आपणाला सुद्धा हे शिकण्यासारखं आहे की जी आपण जे भेद केलेले आहेत तर ते भेद आपणाला आपल्या आत्म्यापर्यंत जाण्यासाठी रोखत असतात. तर जितकी भेददृष्टी आपली निघून जाईल तितके तितके आपण शुद्ध होणार आहोत, तितके तितके आपण अंतरामध्ये जाणार आहोत. आता जे चार शरीरं सांगितलेली आहेत की स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण देह आणि महाकारण देह. तर आपले संत हे ह्या महान विभूती आहेत, त्या त्यांचं देह ते देहा देहभान पूर्णतः हरपून गेलेले असतात. मनाच्या अवस्था त्यांना काही बाधत नाहीत. त्या त्यानंतर भावना शरीर, त्यांचं भावशरीर म्हणजे कारण शरीर, सुख दुःख ह्याच्या पलीकडे असतात ते आणि त्यामुळे ते कारण ते सदैव महाकारण देह म्हणजे आत्म आत्मिक स्थितीमध्ये स्थित झालेले असतात. तर त्याच शरीरामध्ये ते राहत असतात आणि त्यामुळे मग त्यांना कायम त्याच चैतन्यात राहत असल्यामुळे त्यांना शरीराचे त्रास, मनाचे त्रास, वातावरणाचे त्रास, बाहेरच्या कोणत्याही गोष्टी त्यांना बाधत नाहीत. तर हे अशा पद्धतीने आहे आणि ही अवस्था हळूहळू करत आपण पण सर्वजण अनुभवू शकतो किंवा प्राप्त करू शकतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आचरण केलं तर आपण आपल्या मनाकडे पाहावं की आपण भेद करत नाही ना, किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत की आत्मपरीक्षणाच्या आहेत. आपल्या बोलण्यातून, वागण्यातून, विचार करण्यातून आप आपण कुठे आहोत ह्याचं आत्मपरीक्षण केलं तर हळूहळू आपली समदृष्टी विकसित होऊ शकते.